Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Hello guys, नमस्कार आणि welcome back to one more new vlog. तर फायनली मला हे बँकेचं किट भेटलं आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की किट म्हणजे काय भेटलं. तर माझा जो बिझनेस आहे कॅन्डलचा, त्याला मला ऑनलाईन करायचं आहे, त्यासाठी करंट अकाउंट हे कंपल्सरी असतं. तर खूप इन्क्वायरी केल्यानंतर फायनली एक अशी बँक भेटली जी घरी येऊन तिनं सर्व प्रोसिजर वगैरे केली, ती म्हणजे येस बँक. सो जस्ट ते लोक आले होते, सर्व डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन वगैरे झाल्यानंतर त्यांनी हे किट दिलं आहे. तर फायनली माझा जो बिझनेस आहे तो आता ऑनलाईन पण मी रन करू शकते. So I am so happy and thank you Bappa. Just Bappa आले आणि एक नवीन सुरुवात मी आता करते आहे. म्हणजे ते लोक जेव्हा येतात ना तेव्हा ते सर्व व्हेरीफाय करतात, डॉक्युमेंट्स असू द्या किंवा तुमचा बिझनेस काय, सेटअप काय, तुमच्याकडे किती सामान आहे, किती मोल्ड वगैरे आहे ते सर्व. तर मग त्याने सर्व सामान मला बाहेर वगैरे काढायला लावलं होतं. तर त्याने सर्व बघितलं, छान फोटोज वगैरे काढल्या आणि इतके सारे मी कॅन्डल्स बनवून ठेवले आहेत. त्याच्यातले बऱ्याच ऑर्डर्स आहेत, काही ऑर्डर्स मला गावाकडे पण घेऊन जायचं आहे. तर मी चालू आहे तयारी माझी हळूहळू. मी ना गावाकडे पण जाण्याचा विचार करते, कारण की महालक्ष्मी येत आहेत. तर मी विचार करते की मी थोडंसं जाईन गावाकडे, 2 दिवस मम्मीकडे राहून छान सण वगैरे साजरा करून मी परत येईन. तर बस त्याचीच तयारी चालू आहे. ठीक आहे, तर आता मी बसली आहे कॅन्डल्स बनवायला आणि ऑलरेडी मी इतके सारे कॅन्डल्स बनवले आहेत आणि माझा एक कॅन्डल खाली पडला जस्ट. ओके, तर इतके सारे कॅन्डल्स मी बनवले आहेत ऑलरेडी. माझं वॅक्स इथं गरम झालं आहे, मोल्ड मी सर्व रेडी करून ठेवले आहे ऑलरेडी. तर आता हे जे वॅक्स आहे ना ते मी मोल्डमध्ये टाकते, म्हणजे पुढचे 2 तास ते सेट होतील आणि मी बाकीची कामं करून घेईन. वॅक्स मोल्डमध्ये टाकलं आहे आणि मोल्ड आता सेट होण्यासाठी ठेवले आहे. त्याला आरामात 1-2 तासाचा वेळ लागतो. तोपर्यंत छान टीव्हीवरती असे 90sवाले सॉंग्स लावले, गोविंद आणि करिश्माचे. आता थोडंसं आवरून घेते हॉल वगैरे, म्हणजे संध्याकाळी छान बाप्पांची आरती वगैरे करता येईल. नमस्कार मंडळी आणि welcome back. तर माझ्या चेहऱ्यावरची स्माईल आणि पाठीमागचं बॅकग्राऊंड बघून तुमच्या लक्षात आलं असेल की मी सध्या कुठे आहे. तर मी आता आली आहे केदारपूरला मम्मीकडे आणि स्पेशल मी महालक्ष्मीसाठी इथं आली आहे. तर खरं सांगू तुम्हाला, जोपर्यंत मी आलेला वरती येऊन छान अशी चक्कर नाही मारत, सगळीकडे असं मन भरून मी नाही बघत ना, तोपर्यंत मला इथं आल्याची खुशी होतच नाही. तर जस्ट मी इथं पोचली आहे आणि आलेल्या बॅगा टकोल्या आणि आधी वरती आले. आणि तुम्ही बघू शकता माझं छोटंसं गाव किती सुंदर दिसतं ना. आणि हे दृश्य मी दरवेळेस तुम्हाला दाखवते, कारण की मला ते खूप आवडतं, माझं गाव मला खूप जास्त आवडतं. आणि टेरेसवरती आल्यानंतर संपूर्ण गाव दिसतं, त्याच्यामुळे तर मला अजून भारी वाटतं. तर तुम्ही बघू शकता हे छोटंसं माझं गाव आहे, एकदम छोटंसं, ठीक आहे. आणि तिकडे जे तुम्ही ते बघता ना मंडप, तिथं बाप्पा आहेत, म्हणजे केदारपूरचा राजा म्हणजेच गणपती बाप्पा विराजमान आहेत. या साईडला थोडंसं गाव आहे, पण आता माझं जे घर आहे ना ते थोडंसं गावच्या शेवटी आहे असं म्हणू शकता. त्याच्यामुळे ना ह्या घराच्या पाठीमागं शेती आहे, तिकडे जर बघितला तिकडे पूर्ण शेती आहे, इवन समोरच्या साईडनं पण तिकडे पूर्ण शेती आहे. म्हणजे माझं गाव ना चारी बाजूनं शेतीनं वेढलेलं आहे आणि आतमध्ये छोटंसं गाव वसलेलं आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला दाखवायची होती. तर बऱ्याच दिवसापासून ना मी प्रतीकला एक गोष्ट मागत होते, ती म्हणजे चिमणीचं घरटं, जे मला गॅलरीमध्ये लटकून ठेवायचं होतं. आणि गावाकडे काय असतं, जेव्हा चिमणी एकदा अंडे देते, जेव्हा तिचे पिल्ले मोठे होऊन उडून जातात, तेव्हा ते घरटं सोडतात, परत त्या घरटामध्ये ते कधीच नाही, ते तसंच असतं. खूप वेळा मी तिला रिमाइंड केले पण त्यांना काही दिलं नाही. पण इथं आलेला मी ते एक गोष्ट बघितली आणि मी खूप अशी आनंदित झाले. तर ती कुठली गोष्ट मला तुम्हाला सांगायचं आहे. ते झाड दिसते तुम्हाला हे खालचं छोटंसं झाड? येस, हा घराच्या साईडचा एरिया जिथं कुणीच नाही राहत, मोस्टली कुणीच नाही आहे तिथं. आणि ह्या झाडावरती ना इथे चिमणाने 3-4 घरटे दिली आहेत. चला आपण बघूयात. छोटंसं झाड आहे हा साईडला, हा जो एरिया नाही तर काही नाही, त्या साईडला एक छोटंसं घर आहे. तर इथे ना चिमणानं छान घरटं बांधलं आहे, कारण की इथं माणसाची रहदारी जास्त नाही आहे. इथे एक घरटं आहे, तिथे दुसरं घरटं आहे, तिथे तिसरं घरटं आहे आणि चौथं घरटं इथे बघू शकता, इथे इन प्रोसेस आहे. तर आज हे तुम्हाला मी दाखवले. आता जोपर्यंत आहे तोपर्यंत मी तुम्हाला दाखवेन. बघूया ते किती दिवसामध्ये रेडी होईल. आणि तिकडे तुम्हाला मे बी दिसत असेल तर छोट्या छोट्या चिमण्या आहेत. इथे चिवताई आली आहे, तिच्या तोंडामध्ये गवत आहे आणि ती काहीतरी करते आता, बघा. ओके गाईस, तर तिथं बघू शकता आजी तिथं बसून काहीतरी काम करते. तर काय काम करते ते मी तुम्हाला दाखवते. चला आजी, काय करायलीस?
ओवा नीट करायला.
ओके गाईस, तर ही माझी आजी आहे, म्हणजे पिल्लूची पणजी आजी आहे. आणि तुम्हाला सांगते आजी काय करत आहे. जिऱ्यामध्ये ओवा मिक्स झालेत. ओके, जिऱ्यामध्ये ओवा मिक्स झाले आणि आजी ते वेगळे करते इथं. बाहेर मेन डोअरमध्ये बसून मस्त आजी जिरा आणि ओवा वेगळे करते आहे. चष्मा नाही, काहीच नाही, म्हणजे विचार करा तुम्ही. आणि आजीचं वय किती असेल आता? किती?
79.
आजीचं वय 79 आहे आणि आजीला चष्मा नाही, काहीच नाही. आणि आजी इथं बसून तुम्ही बघू शकता, म्हणजे बराच वेळ झाला ती काम करते. मी इथं पण ओवा वेगळा पण केला आहे आणि अजून तिचं काम कंटिन्यू चालू आहे, जे मी बघत होते. सो विचार केला की मी व्हिडिओ काढेन. काय बघायलीस? <laughs> हा, काय म्हणणं आहे?
देवाची कृपा.
देवाची कृपा. अवघड आहे आता 79व्या वयापर्यंत पण इतकी चांगली नजर असेल तर अजून काय पाहिजे? कर कर आजी कर. हॅलो, तर मी आता किचनमध्ये आहे आणि मी बनवत आहे शंकरपाळे. तर ना काल मम्मी आणि इथं काही वहिनी वगैरे आहेत, मयूर वहिनी वगैरे, तर त्यांनी सर्वांनी मिळून बरंच काही बनवलं, म्हणजे ऑलमोस्ट सर्वच बनवलं आहे. फक्त मम्मीकडनं शंकरपाळे राहिले होते, तर मग मी म्हटलं की चला मी बनवून घेते. आणि तुम्ही बघू शकता इथे मी बनवले आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये मी मैदा किंवा रवा काहीच यूज नाही केला, तर यूट्यूबवरती मी व्हिडिओ बघून मी गव्हाच्या पिठापासून शंकरपाळे बनवत आहेत. एवढे तयार झाले आहेत, अजून दोन करायचे आहेत. आणि ते तेल मी आता गरम व्हायला ठेवलं आहे. ओके मंडळी, तर हा माझा पहिला घण आहे. थोडासा मी याला बिस्किट कलरमध्ये ठेवते, ब्राउनिश कलरमध्ये, आणि छान झाले तर, म्हणजे ॲटलिस्ट विरघळत तरी नाही आहे. ओके, पहिला घणा मी काढला आहे आणि तो बेटर झाला आहे, म्हणजे छान झालेत. मी फर्स्ट टाईम ट्राय करते आणि पहिला घणा तरी सक्सेसफुली बाहेर आला आहे. मला टेन्शन येत होतं, म्हटलं मध्ये विरघळणार वगैरे तर नाही ना, पण जस्ट बाहेर काढले. बिस्किट कलर येईपर्यंत मी याला तळलं आहे. Not bad, खरंच not bad, खूप छान झाले. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी फर्स्ट टाईम ट्राय करते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मैदा वगैरे काहीच नाही, गव्हाच्या पिठापासून बनवते, त्याच्यामुळे थोडंसं टेन्शन आलं होतं. पण पहिला गणा पण छान झाला, तर दुसरा पण करतो, तो पण छानच होतोय. काय आणलं?
तुझा
क्यूट आहे. वा, घेऊन जायचं आपण पुण्याला तू.
हा. पिऊ दे तू.
अरे पिऊ दे.
बर.
तुला चावत नाही का?
हॅलो, तर आमचं रात्रीचं छान जेवण वगैरे झालं आहे आणि आता आम्ही घेऊन बसलो सर्व फराळाचं सामान, कारण की ना त्याला आम्हाला छान असं पॅकेटमध्ये भरून पॅक करायचं होतं. तर इथं आहे अनारसी, हे आहेत खोबऱ्याचे लाडू, तिकडे चकली आहे, शंकरपाळे, अजून बरंच काही आहे. इकडं असे बुंदीचे लाडू आहेत. तर म्हणलं झोपण्याच्या आधी सर्व छान आम्ही पॅकेटमध्ये भरून ठेवतो, म्हणजे उद्या कसं महालक्ष्मीच्या समोर पसरून ठेवता येतं. तर तेच काम चालू आहे. आजी पण करते इकडं, आजी. आणि मम्मी गेले पिल्लूला झोपवायला, कारण पिल्लूला झोप येत होती. तर करतोय आम्ही आता.